हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला विषय कळलाच असेल की आपल्या बाळांसाठी डायपर योग्य कोणतं आहे, बाळांसाठी डायपर निवडताना कोणती काळजी घ्यायची, त्याचसोबत बाळांसाठी योग्य ते डायपर योग्य त्या किमतीमध्ये कुठे अवेलेबल होईल याचा हा डिटेल व्हिडिओ आहे. तुमच्या सर्वांसाठीच खूप उपयुक्त असा व्हिडिओ आहे, कारण यामध्ये मी माझे स्वतःचे अनुभव, त्याचसोबत इतर मार्केटमध्ये जे घडामोडी चालू आहेत की कोणतं डायपर योग्य आहे, कोणत्या किमतीमध्ये मिळेल, या सर्वांची डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण यामध्ये माझाच नाही तर हजारो आयांचा अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी माझ्या स्वतःच्या बाळासाठी 6 महिने कोणत्याही प्रकारचं डायपर वापरलं नव्हतं, अगदी बाहेर जातानासुद्धा नाही. तर मी असं का केलं? तर मी 6 महिने पहिले गावाला होते. गावच्या लोकांचा एक समज किंवा गैरसमजच म्हणा ना की डायपर घातलं की बाळांच्या पायामध्ये गॅप पडतो किंवा बाळं नीट चालत नाहीत. हा समज असेल किंवा गैरसमज असेल, पण यामागचं कारण अजून तरी सिद्ध झालं नाही. पण मी स्वतः माझ्या बाळासाठी कधीच 6 महिने डायपर वापरलं नव्हतं. पहिले 6 महिने बाळ हे फक्त आईच्या दुधावर किंवा वरच्या दुधावरती असतं आणि अशा वेळेला बाळाच्या शूचा कोणत्याही प्रकारचा वास येत नाही. त्यामुळे अशा वेळी आपण बाळांना कॉटनचे डायपर, लंगोट किंवा चड्ड्या या सगळ्या गोष्टी वापरू शकतो. यावेळेला डायपर वापरलंच पाहिजे असं गरजेचं नसतं, पण जर तुम्हाला डिस्कम्फर्ट वाटत असेल, डिस्कम्फर्ट म्हणजे नेमकं काय, तर खूप थंडी आहे, पाऊस पडतोय आणि अशा वेळेला बाळाच्या चड्ड्या सुकत नाहीत, बाळ वारंवार सुसू करतंय, अशा वेळेला तुम्ही बाळांना डायपर घालू शकता. दर 5 ते 6 तासांनी आपण बाळांचं डायपर बदलू शकतो. डायपर घालायच्या आधी बाळांना डायपर रॅश क्रीम लावणं गरजेचं आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आपण इथे डिस्कस करणार आहोत की मार्केटमध्ये एवढ्या वेगवेगळ्या ब्रँडचे डायपर आहेत, त्यातलं बाळांसाठी योग्य डायपर कोणतं आणि का? सॉरी फॉर the disturbance, माझं बाळसुद्धा अगदीच लहान आहे. तर आपला विषय होता की मार्केटमध्ये हगीज म्हणा, पॅम्पर्स म्हणा, हिमालया, लव लॅब, मॅमी पॉको पॅन्ट्स असे वेगवेगळ्या ब्रँडचे डायपर आहेत. त्यातलं आपल्या बाळासाठी योग्य डायपर कोणतं?
सगळ्यात पहिलं नावाजलेलं ते म्हणजे पॅम्पर्स.
पॅम्पर्स जेवढं नावाजलेलं आहे तेवढं ते चांगलं असतं का? तर माझ्यासारख्या बऱ्याच आयांनी याची पोचपावती अशी दिली आहे की पॅम्पर्स हे जे डायपर आहे ते 4-5 तासांनी, म्हणजे बाळानी हार्डली 2 ते 3 वेळा जरी शू केली तरी ते असं सॉगी फुगल्यासारखं दिसतं. आणि जर आपण ते पॅम्पर्सचं डायपर 7-8 तास जर कंटिन्यू बाळाला घातलं तर ते लीकही होतं. आता दुसरं येतं ते म्हणजे हे हगीज. हगीजचंही सेमच आहे. हगीज नावाचं हे जे ब्रँडेड डायपर आहे ना, ते सुद्धा 5-6 तासांनी लीक होण्याचे चान्सेस खूप आहेत आणि लीक ते होतंच, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे, त्यामुळे मी माझा स्वतःचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मध्ये तुम्ही कॉटनचे डायपरसुद्धा बघितले, जे रियुजेबल, म्हणजे आपण धुवून सुकवून बाळांना परत ते घालू शकतो. पण त्याच्यामध्ये 100% बाळाची जी सू असते ती शोषली जात नाही, ॲब्झॉर्ब होत नाही. म्हणजे बाळाने जर त्या कॉटनच्या डायपरमध्ये शू केली तर ती ॲब्सॉर्ब व्हायला वेळ जातो आणि त्याच्यामुळे ओलावा राहून बाळाला लगेच सर्दी होण्याची शक्यता आहे. सेम कंडिशन पॅम्पर्स आणि हगीजच्या डायपरमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळते. काय होतं ना की बाळाने शू केली आणि ती शू त्या डायपरने लगेच शोषली तर बाळाला थंडी लागत नाही, रॅशेस उठत नाहीत. पण पॅम्पर्स आणि हगीजचे जे डायपर्स आहेत, त्याचसोबत कॉटनचे जे डायपर्स आहेत, ते बाळाची शू शोषायला थोडासा वेळ घेतात आणि त्यामुळे बाळाला सर्दी, इचिंग, खाज सुटणं अशा समस्या, शूची जागा लाल होणं अशा समस्या उद्भवू शकतात. त्यानंतरचा चांगला ब्रँड म्हणजे हिमालया. हिमालयाचं सुद्धा सेम आहे. तुम्ही जर फक्त 4-5 तासांसाठी जर डायपर यूज करणार असाल तर हिमालयाचं वापरू शकता. आता माझ्या सगळ्यात आवडीचं डायपर म्हणजे मॅमी पोको पॅन्ट्स. अगदी 7-8 ताससुद्धा तुम्ही आरामात बाळाला ते डायपर घालून ठेवू शकता. 7-8 तास तुम्ही बाळाला ते डायपर घालून ठेवलं तरी ते डायपर लीक होत नाही, फुगत नाही, बाळाला डिस्कम्फर्ट वाटत नाही, टोचल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे माझ्यासारख्या अनेक आयांची पसंती ही मॅमी पोको पॅन्ट्स हे डायपर आहे. हगीज नाही, त्याचसोबत पॅम्पर नाही, हिमालया नाही, हे डायपर आम्हाला माझ्यासारख्या आयांना एवढे चांगले वाटलेच नाहीत. डायपर हे 24 तास घालून ठेवणं हे अजिबात सेफ नाही. बाळांना आपण दर 7 ते 8 तासांनी डायपर हे बदललंच पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाने शी केली, तुम्हाला जाणवलं की बाळ शी करते, अशा वेळेला शी केल्यानंतर लगेच ते डायपर बदललं गेलं पाहिजे. बाळाला एक डायपर घातल्यानंतर मध्ये 15-20 मिनिटांचा किंवा कमीत कमी अर्ध्या तासाचा तरी अंतर दुसरं डायपर घालण्याच्या मध्ये असावं. कंटिन्यू बाळांना 24 तास डायपर घालून पॅक करून ठेवू नये. यानंतर येतो तो बेबी हग ब्रँडचा डायपर. बेबी हगचं डायपरसुद्धा अगदी मॅमी पोको पॅन्ट्सच्या डायपरसारखंच चांगलं आहे. त्याचे रिव्ह्यूजसुद्धा चांगले आहेत आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तुम्ही ज्यावेळेला स्वतः तुमच्या बाळांसाठी हे डायपर्स ट्राय कराल, वेगळे वेगळे ब्रँड्स निवडाल, त्यावेळेला तुम्हाला कळेलच की कोणते ब्रँड्स चांगले आणि कोणते ब्रँड्स वाईट. यासाठी ट्रायल पॅक म्हणजे आधी सुरुवातीला एक एक डायपर यूज करून बघायचं. जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटलं तर तुम्हाला पाहिजे त्या ब्रँडचे तुम्ही वापरू शकता. पण ज्यावेळेला आपण बल्कमध्ये एकदम 60-70 डायपर एका वेळेला घेतो, अशा वेळेला तुम्हाला जर ते योग्य वाटले नाहीत तर बाकी सगळे डायपर वायाला जातात. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे डायपर खरेदी करायचं कुठून? स्क्रीनवर तुम्ही दिसत असाल, पहिलं फ्लिपकार्ट आहे, त्यानंतर तुम्हाला इथे ब्लिंकिट दिसत असेल, त्यानंतर दिसेल तुम्हाला ॲमेझॉन आणि फर्स्ट क्राय. तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता की रेटमध्ये किती डिफरन्सेस आहेत. कधी कधी असं होतं की फ्लिपकार्टवरती कमी किमतीमध्ये मिळतं, कधी असं होतं की ब्लिंकिटला तेच डायपर कमी किमतीत मिळतं. म्हणजे मी इथं एल साईजचं डायपर, 40 क्वांटिटीचं डायपरचं कंपॅरिझन इथं तुम्हाला दाखवलं आहे. ह्या तिन्ही रेटमध्ये फ्लिपकार्टला 400 रुपयांमध्ये तुम्हाला 40 ते 45 डायपर आरामात मिळतात. तुम्ही व्हिडिओ पॉज करून देखील बघू शकता. आता फ्लिपकार्ट नेहमीच एवढ्या कमी किमतीत डायपर देईल असं नसतं. कधी कधी ब्लिंकिटला तेच डायपर कमी रेटमध्ये मिळतं तर कधी कधी फर्स्ट क्रायला. त्यामुळे ज्या ज्या वेळेला तुम्ही बाळाला एकदम 40-50 डायपर ऑर्डर करणार असाल त्यावेळेला असं कंपॅरिझन बघायचं की कोणत्या ॲपवरती आपल्याला कमी किमतीत डायपर मिळेल. तुम्ही जर दुकानात गेला तर हे जे 957 रुपयेचं डायपर आहे ते तुम्हाला 957च रुपयाला देणार आहेत. जनरल स्टोअर्सवाले, मेडिकलवाले एक रुपयाही कमी करत नाही. तेच आपल्याला ॲपमध्ये म्हणजे अशा फ्लिपकार्टला, ॲमेझॉनला, अशा ब्लिंकिटसारख्या ॲपवरती तुम्हाला ते कमी किमतीत डायपर मिळतील. बाळांचे डायपर संपायच्या 7-8 दिवस आधी तुम्ही ऑर्डर केलं, तुम्ही कोणत्याही एकदम गावठी भागात जरी असला तरी ते डायपर तुमच्या घरपोच होतं. फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवाले काय करतात, एकदम बल्कमध्ये त्यांचं मटेरियल स्टोअर करून ठेवतात, त्यामुळे त्यांनाही आपल्याला डिस्काउंट करून देणं परवडतं. आपल्याला काय, आपल्या खिशातले 100-200 रुपये वाचले तेवढंच. पण ह्या डायपरमागे आपले जर 400-500 रुपये एका एका पॅकमागे वाचत असतील तर हे सेविंग महत्त्वाचं नाही का? तुम्ही सांगा बरं, माझे पॉईंट्स तुम्हाला पटतायत ना? त्यामुळे last but not the least मी तुम्हाला हेच सांगेन की तुम्ही तुमच्या बाळासाठी मॅमी पोको पॅन्ट्स आणि त्याचसोबत बेबी हग ह्या दोन ब्रँडपैकी कोणत्याही ब्रँडचे डायपर वापरू शकता. आशा करते की माझी नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल.